नमस्कार, मी श्वेता, श्वेताच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे बीटरूटचे पेटीस. चला मग सुरुवात आपण करूया. पेटीसाठी आपल्याला लागणारे साहित्य: एक वाटी बीट किसलेले, एक वाटी कोबी किसलेले, एक वाटी उकडलेले बटाटे, ग मसाला, चाट मसाला, तांदळाचं पीठ, रवा, चवीनुसार मीठ आणि फ्राय करण्यासाठी तेल. चला मग आपण पेटीस बनवायला सुरुवात करूया. आधी बीट घेऊया, कोबी, चाट मसाला, तिखट मसाला, आणि मीठ. मीठ मी एक चमचा टाकते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे आता आपण तांदळाचं पीठ यामध्ये टाकूया, त्यामुळे थोडा पाव चमचा मीठ. चला मग आपण बीटरूटची पेटीस बनवायला सुरुवात करूया.
आता आपले पेटीस तयार आहेत फ्राय करण्यासाठी. मी आता तवा ठेवते गॅसवर. हे मिक्सर बनवून ना मिक्स करून घेते रवा आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ टाकले, त्यामुळे तो थोडं कुरकुरीत, जास्त म्हणजे नरम होणार नाही पॅटीस आपले. आणि यामध्ये पाव चमचा मी मीठ टाकलंय. चला मी तेल अचानक आपल्याला आपल्याला संध्याकाळच्या वेळी भूक का कामावरून वगैरे आल्यावर, आपण जॉबवरून आल्यावर भूक लागली असेल तर आपण हे आपल्या फ्रीजमध्ये असलेल्या साहित्यापासून, मोजक्याच साहित्यापासून आपण हे बनवू शकतो. आणि चहा बरोबर अतिशय टोमॅटो केचप घे पॅटीस बरोबर घेतलं आणि चहा एकदम छानच सर्व नाश्ता होऊन जातो. तर आता मी हे फ्राय करते. हे आपले बीटरूटचे पॅटीस आता तयार होत आहेत. संध्याकाळचा छान असा नाश्ता चहा बरोबर गरमागरम. हे असे थोडे पॅटीस असे थोडे असे त्यांनी हे केलं पली त्यांनी दाबले व्यवस्थित, ते आतमधले कोबी कोबी आणि थोडं छान हे होतं. आता हे आपले पॅटीस तयार झाले आहे. आता मी ते गरम गरम काढते.
हे आपले आता तयार आहेत बीटरूटचे पेटीस. तर आपण ते खाऊन बघूया कसे झाले ते, आणि त्यावर गरमागरम चहा. संध्याकाळचाच नाश्ता तयार झाला. गरम आहे. हम्म, छान झाले.